वसमत तालुक्यातील भेंडेगाव ग्रामपंचायतचे स्वच्छतेकडे दुर्लक्ष असल्यामुळे, नालीची उपाययोजना नसल्यामुळे ग्रामस्थांनी बेश्रमाची झाडे लावून ग्रामपंचायतचा निषेध केला आहे. वसमत तालुक्यातील भेंडेगाव ग्रामपंचायतची सांडपाणी व स्वच्छतेकडे दुर्लक्ष असल्यामुळे नालीची उपाययोजना करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. गावातील काही नागरिकांचे सांडपाणी हे गावातील मुख्य रस्त्यावरच सोडले जात असून सदर सांडपाणी हे सरपंच व ग्रामसेवक यांच्या निदर्शनास आणून सुद्धा सरपंच व ग्रामसेवक ग्रामपंचायत कार्यालय भेंडेगाव यांनी कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे भेंडेगाव शाखा अध्यक्ष राहुल थोरात यांनी वेगळ्या पद्धतीने आंदोलन करीत गावातील रस्त्यावर पाणी साचत असल्यामुळे त्या ठिकाणी बेश्रमाचे 50 झाडे लावून वेगळ्याच पद्धतीने आंदोलन केले. या आंदोलनामध्ये राहुल थोरात, सामाजिक कार्यकर्ते देवदास सोनटक्के यांनी थेट ग्रामपंचायत कार्यालयासमोरच बेश्रमाचे झाडे लावून आंदोलनास सुरुवात केली. यावेळी गावातील नागरिक कोणीबा खंडागळे, चंद्रकांत गायकवाड, अजय थोरात, सत्यपाल खंडागळे, आशिष साठे, मानव थोरात, उमाजी कापडे, नारायण खंडागळे, गावातील आदी ग्रामस्थांनी बेश्रमाची झाडे लावून ग्रामपंचायत कार्यालय भेंडेगाव यांचा जाहीर निषेध नोंदवला आहे.